काही महिला अशा आहेत की बाबा ज्या जिमला नाही जाऊ शकत आहे, घरीच आहे, त्यांच्यात वाद होत असतात नवरा बायकोंमध्ये, किती तब्येत वाढली, जाड झाली, त्या महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हां. हां, हां. महिलांना थोडंसं डिफिकल्ट जातं. कौटुंबिक जबाबदारी आहेत, मुलांचं आहे, नवऱ्याचा टिफिन, घरातली कामं आहेत काही. ही सगळी उरकल्यानंतर 1 तास स्वतःसाठी काढावा सकाळी किंवा मग संध्याकाळी. घरी करणार असाल तर जरूर घरी व्यायाम करा. मग त्याच्यामध्ये परत सूर्यनमस्कार आले, खूप वेगवेगळे प्रकार तुम्ही घरी करू शकता.
हां.
हाय ग्लायसेमिक इंडेक्स असलेलं फूड खाऊच नका. राईस बंद करू शकता, शुगर असलेलं फूड बंद करू शकता, बेकरी प्रॉडक्ट बंद करा, फ्लेवर आणि कलर असलेल्या गोष्टी या खाऊच नका.
बरं.
या सगळ्यात आत्ता म्हणजे हे जे डिस्को फूड आहे ना आत्ता सध्या, हे समाजाला खूप घातक आहे आत्ता.
हां.
जे खूप गोष्टी आहेत आत्ता की वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम्स आहे किंवा कुठलीही गोष्ट की ज्याला आर्टिफिशियल कलर आहे ज्या फूडला आणि ज्याला फ्लेवर आहेत.
जसं की? ओके.
हे फ्लेवर कसे तयार होतात, हे कलर कसे तयार होतात, त्यात किती हानिकारक गोष्टी आहेत शरीरासाठी.
बरं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मेटाबॉलिझमवर इफेक्ट करतायत. त्याच्यावर इफेक्ट झाल्यामुळे हे सगळं स्टोअर होतंय. दिवसभरात फायबर इंटेक नसल्यामुळे डिटॉक्सिफिकेशन प्रॉपर होत नाहीये.
हं.
याच्यामुळे खूप महिलांमध्ये आत्ता खूप इश्यू वाढलेले आहेत, खूप या गोष्टीचे. सकाळी ठरवून उन्हात बसणं गरजेचं आहे, 30-30 मिनिट कोवळ्या उन्हामध्ये.
ओके.
झोप अत्यंत महत्वाची आहे. मोबाईल नावाचं एक यंत्र आत्ता सध्या खूप डिस्टर्बन्स तयार करणार आहे.
हां, हां.
आणि या लाईफस्टाईलमध्ये जर मला विचारलं लाईफस्टाईल काय, तर लाईफस्टाईलमध्ये पहिली झोप खूप चांगली पाहिजे. व्यायाम तर मस्टच आहे. पहिला व्यायाम, सेकंड डाएट आणि तिसरा रेस्ट.